चकचकीत सोन्याची सिंहासन, दुर्मिळ रत्नजडित मुकुट, शुद्ध सोन्याची 32 किलोची महाविष्णूची मूर्ती आणि इसवी सन 200 वर्षापूर्वीची 1 लाख सोन्याची नाणी. हा खजिना जर तुम्हाला एकाच ठिकाणी मिळाला तर तुमची हा अविश्वसनीय खजिना आपल्याच देशात केरळच्या श्री पद्मनाभ स्वामी मंदिराच्या तळघरांमध्ये सुरक्षित आहे. 2011मध्ये जेव्हा हा खजिना जगासमोर आला तेव्हा साऱ्या जगाचे डोळे विस्फारले होते. पण या खजिन्यापेक्षाही मोठं गूढ आहे ते म्हणजे तळघर बी चे रहस्य. या मंदिराच्या तळघरांची संख्या 6 एवढी आहे. यापैकी पहिले 5 तळघर उघडून खजान्याची यादी करण्यात आली, पण सहावे तळघर म्हणजे तळघर बी आजही बंद आहे. या तळघराच्या दरवाजावर नाग आणि यक्षिणीचे नक्षीकाम कोरलेले आहे. स्थानिक दंतकथांनुसार हे तळघर शापित मानले जाते. या तळघराचा दरवाजा उघडण्यासाठी केवळ गरुड मंत्राचा जप आवश्यक आहे, अन्यथा मोठे संकट येईल असे मानले जाते. या भीतीमुळे आणि धार्मिक श्रद्धेमुळे कोर्टानेही बाकी तळघर उघडायला सांगितले असताना तळघर बी उघडायला प्रतिबंध केला. या बंद दरवाजामागे किती आणि कोणता खजिना दडलेला आहे हे आजपर्यंत एक मोठे गूढ बनून राहिले आहे. जेव्हा कोर्टाने नेमलेल्या समितीने 30 जून 2011 रोजी तळघर उघडले तेव्हा आतला खजिना पाहून सर्वांना मोठा धक्का बसला. पांड्या, चोळ, पल्लव राजवंशाच्या काळापासून जमा झालेला हा खजिना असा होता की महाविष्णूची मूर्ती 32 किलो सोन्याची, 2000हून अधिक सोन्याचे दागिने, रत्नजडित मुकुट, इसवी सन 200 पूर्वीची 1 लाख सोन्याची नाणी, 800 पौंड वजनाची सोन्याची दोरी आणि पूजेची भांडी. एकूण मूल्य 5 तळघरांमधून मिळालेल्या खजिन्याची किंमत सुमारे 22 अब्ज डॉलर 2011च्या अंदाजानुसार एवढी होते. खजिना म्हणजे केवळ सोनं नाही, तर भारताच्या हजारो वर्षाचा समृद्ध इतिहासाचा ठेवा आहे.